सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे चांगदेवी अवधुता तांबोळदान. न बोलणाऱ्या अवधुताला तांबोळदान. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे पैठण येथे अवस्थान असताना एक दिवस स्वामी चांगदेवासे म्हणजे चांगदेवतेच्या मंदिरात विहरणाला गेले असता तिथे एक अवधूत म्हणजे विरक्त संन्यासी पुरुष माडावरी म्हणजे माडीवर म्हणजे मंदिराच्या वरच्या मजल्यावर बसलेले होते. स्वामी तिथे गेले व त्या अवधूताच्या उजव्या बाजूकडे आसनस्थ झाले. तरीही तो डोळे नुघडी म्हणजे कोणीतरी जवळ आल्याचे चाहूल लागल्यावर सुद्धा त्यांनी डोळे उघडले नाही. मग स्वामींनीच आपला एक श्रीकर त्याच्या खांद्यावर ठेवला व दुसऱ्या श्रीकराने त्यांची हनवटी धरली, तरीही ते डोळे उघडत नव्हते. स्वामींनी हनवटी धरली तरी हे काहीच बोलले नाही. यावर स्वामींच त्यांना म्हणतात, कवणा पुरुखा करणे एसणे जन्म क्षेपित असिजे बाप्या, म्हणजे एवढे ध्यानस्थ होऊन चिंतनामध्ये मग्न राहून डोळे न उघडता कुणासी एक शब्दही न बोलता आपण जन्मकंठित आहात तो कोणासाठी, तरीही ते अवधूत बोलले नाही. एवढेच नाही तर वास पाहायची ना म्हणजे डोळे उघडून न सुद्धे दृष्टीने सुद्धा पाहिले नाही. मग स्वामींनीच स्वत आपल्या श्रीकराने त्यांच्या तोंडामध्ये सुपारीच्या फोडी घातल्या, विडा करून दिला, तोही तोंडात घातला. अशा प्रकारे स्वामींनी अवधूत तांबोळाचे दान देऊन मग पुढे बीजे केली. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे अवधूताची अशी विस्मयता पाहून सर्वज्ञ स्वामी तोषले म्हणून तर जवळ आले, बसले, स्पर्श केला व आपल्या परावाणीने संभाषण सुद्धा केले. कारण सर्वज्ञ स्वामींना असा विरक्त त्यागीच अपेक्षित आहे. सर्व संग परित्याग करून देव माझा मी देवाचा असा जन्म क्षेपणारा, देवासाठीच काळ कंठणारा अपेक्षित आहे. हे गुण अवधूतामध्ये दिसले आणि सर्वज्ञ स्वामी त्यांच्याशी संवाद करू लागले. परंतु अवधूताच्या भाग्यामध्ये कदाचित सर्वज्ञाचे दर्शन जोडलेले नसेल म्हणून देवाकडे नसुद्धे दृष्टीने पाहण्याचा सुद्धा योग नाही. या लीळेमधून आपण कोणता आदर्श घ्यावा व कसे दुःख करावे? स्वामी श्री चक्रधरराया अवधूतासारखे कधीच चिंतन करत नाही. ज्या क्रियेने परमेश्वराने तोषावे अशी माझी कोणतीच क्रिया नाही. अवधूताचा अधिकार असेल किंवा नसेल तरीही आपण त्यांना आपल्या श्रीकराचा स्पर्श केला, आपण स्पर्श करावा असे माझे भाग्य कधी उदयास येणार त्यासाठी मी सदैव प्रयत्न करीन व सर्वज्ञ स्वामींना जे अपेक्षित आहे ते अनुष्ठान करण्याचा माझा सुद्धा योग यावा, अधिकार यावा, यासाठी सर्वज्ञांच्या चरणी विनम्र प्रार्थना. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.